Welcome to my blog. तर आज गणपती चालल्यात, बघू शकताय. काय ते
ते गवशे वंशे कशात घालू?
दादा, तुम्ही पण हात लावा.
वंशे कशात घालू? त्या पिशवीत?
त्या पिशवीत घाल की ते.
काढा आणि निर्माल्यात घाला. का माहितीये, पायात पडल्या तर तुडवणार त्या.
कुठल्या
हा, पायात पडल्या तर.
हा, होय होय. काढून
बघा तुमचं बघा.
काय फोटो आहे, काढा की एक.
चिरमन
अरे बारीक कर ना.
करतो मी आता.
कात्या काढ, त्याचा पण कात्या काढ.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.
ते
गलीतले गणपती सगळे आल्यात पुढं. अरे टोप्या आणा विसरले. मोरया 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 मोरया. ए पन्या, ए तारायच रे, इकडे टाक, इकडे टाक, अंगावर येईल इकडं. सगळे रिटर्न आल्यात बघा. पहिला फटाकडा कसे वाजतात आदऱ्यात, नुसत्या फटाकड्या वाजतात. म्हणून आम्ही येत्या वेळेस फटाकड्या वाजवायला जाता वेळेस वाजवायला लागलो, कारण लईच फटाकडा. आ बाबा, कसं आहे फॅन बोले का? मोरया मोरया. हो, बॉम्ब वाजवायला वरती वाघ. मोरया मोरया. वाजा नाही दस्ता त्याचा, वाजाला वाजाला. हे स्लो मोशन सांगितले वाटते हळूहळू. ट्रॅक्टर आहे पुढं, तरी म्हणलं ट्रॅक्टर आहे पुढं. मोरया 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 मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
नुसता चिखल आहे इथं. खाली नाही, वरती नुसतं फटाड्या वाजवाय नुसत्या वरनं बघून, खाली बघायचं नाही. ट्रॅक्टर आहे त्यामुळे हळू चाललंय आता. आता इथं घाटावर बघा गेले, केवढी गर्दी असते घाटावर, लई गर्दी असते बघा आता घाटावर. मोरया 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 पम्या मोरया मोरया म्हण रे. मुंबईवरून आले खास. मोरया. ट्रॅक्टरवर गणपती बघा. इकडे आहे की जागा. चला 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 फास्ट चला. मोरया मोरया. हा बोल की काय म्हणाल? हा कावड्या कावड्या शंभर टक्के कावड्या. मोरया मोरया महाराज मोरया. हे घाट आहे आमचं, इथं गणपती विसर्जन करतात. इथं इको फ्रेंडली, काय उपयोग नाही इको फ्रेंडली. मोरया. पब्लिक बघ की आता काय नव्हतं, केवढं आलं बघितलास काय? आता केवढं पब्लिक आलं बघितलास काय? होय पाऊस होता नाही त्यामुळं. हा होय पाच मिनिटं अगोदर निघाला चालला असतं. इको फ्रेंडली काय उपयोग नाही, कारण का सांगा, सगळं आता कचरा विचरा पडतोय पाण्यात, त्याचं काय आता एवढा विषय. गणपती आमचा इको फ्रेंडली करायला आहे. मोरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मोरया. मम्मी मग साईडला ए घाबरली सगळी जण, काय असे म्हणाली. मोरया मोरया. बेडी लई लांब नाही आला गणपती. अरे बास रे बुडशेल.
पुढच्या वर्षी लवकर या. सगळं पब्लिक एकदम आल्या आज. व्हिडिओ केवढ्या लांब गेलाय. आमचा गणपती जायला लागलाय. पुढच्या वर्षी लवकर या. मोरया मोरया मोरया. दोन मिनिटात घाटावर गर्दी झाली केवढी. मोरया पावले मोरया. केवढा मोठा दगडूशेठ आहे बघा. मोरया मोरया. केवढा खोल पाण्यात बघा सगळं विसर्जन. भाव्या पोहत यायला लागला बघा इकडं एवढा लांब सोडून. हा मोरया. संदीपा सँडी दगड गावना संदीपाला पाच दगड आणायच्या संदीपाला दगड गावना. छोटा युट्यूबर मला प्रसाद द्यायला लागलाय. डायलॉग मार एकदा, डायलॉग मार. <laughs> चला रिटर्न. तिकडे पण चालू आहे बघा, नदीच्या पलीकडे पण चालू आहे बघा विसर्जन. मोरया मोरया. जर्मनीवरून रिटर्न आल्यात विसर्जन करायला. ए ओम, ए ओम इकडे बघ. मोरया. काय ग पोरी, झालं विसर्जन? झालं काय? होय होय.
मोरया मोरया. हो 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 नाही. मोरया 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 मोरया. पोजिंग करा लागेल. मोरया मोरया मोरया. झालं विसर्जन. मोरया मोरया. नाही करत चालू आहे. येस येस बघा. हा झालं विसर्जन. येस आलं या. अनेकदा म्हण. हा तुझी फॉलोअर्स आले, सबस्क्रायबर आले. मोरया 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 मोरया. गल्ली सगळी शांत झाली. गल्ली गणपती गेल्यावर सगळी शांत. आमचे सगळे झालेत घरातले आणि गल्लीतले back to pavilion until next year. M T M T R M M T M T mobile पडला असता मला. शांत. व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.